वांगणी परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेल्या दळणवळणाच्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी उल्हास नदीवर मोठा पूल उभारण्यात येतोय. या पुलाचे बांधकाम जोमाने सुरू असून लवकरच हा पूल प्रवाशांच्या सेवेत येणार आहे. अंबरनाथ तालुक्यातील वांगणी आणि परिसराच्या विकासासाठी वाहतुकीच्या पुरेशा सुविधा उपलब्ध नाहीयेत. त्यातच वांगणी शहराला इतर गावांसोबत जोडण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नाने ठाणे आणि रायगड या दोन जिल्ह्यांना जोडणारा वांगणीजवळील उल्हास नदीवर डोणे ते निकोप या दोन गावांना जोडणारा मोठा पूल तयार करण्यात येतोय. या पुलाचे बांधकाम सुरू असून काम प्रगतीपथावर आहे. काही महिन्यांपूर्वी या पुलाचे काम सुरू करण्यात आले, मात्र तांत्रिक अडचणी आल्याने काम बंद पडले होते. या साऱ्या तांत्रिक बाबींची पूर्तता झाल्यानंतर आता या पुलाच्या कामाला जोर आलाय. उल्हास नदीची पाणी पातळी पाहता पावसाळ्यात पुराच्या परिस्थितीत पूल पाण्याखाली जाऊ नये याची देखील खबरदारी घेण्यात आली आहे. त्यासाठी पुलाची उंची ही तेरा ते चौदा मीटर इतकी ठेवण्यात येणार असून लांबी दोनशे पंचवीस मीटर लांब इतका मोठा हा पूल असणार आहे. डोणे ते निकोप या दोन्ही गावांकडे जोड रस्ता आणि पुलाचे बांधकाम याकरता एकूण बारा कोटी नव्वद लाख रुपयांचा निधी मंजूर असून कामाचे कंत्राट मे सिद्धनाथ कन्स्ट्रक्शन कंपनीला देण्यात आलंय. पुलाचे बांधकाम सुरू असताना कामाचा दर्जा आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून आवश्यक बाबी यांची काळजी घेऊन काम सुरू असल्याचे यावेळी सांगण्यात आलंय. अंदाजे मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत या पुलाचे काम पूर्ण होऊन ते लोकसेवेत येऊन ठाणे, रायगड जिल्ह्यांसह अनेक गावांचा संपर्क वाढणार आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.